जवाना, भजन रत्ना बुवा नित्य गाईले हरिनाम नित्य गाईले हरिनाम भजनाची राखीशन बुवा मुक्त आज अशा हे रत्न आपल्या तुम्हामातून आज निघून गेले तर त्यांची आठवण म्हणून आज संपूर्ण शिष्य परिवार त्यांचं कुटुंब या ठिकाणी हा दिवस आणि अशा भजनरत्नाच्या आजचा हा स्मृती दिवस त्यांच्या आठवणींना उजाळा म्हणून काही चार शब्द लिहिण्याचा प्रयत्न केला निघून गेली नाही का त्यांची आठवण ही जोपर्यंत तंत्र सुरू आहेत तोपर्यंत ह्या थोर संत मंडळींची आठवण आपल्या काळजामधून आपल्या हृदयामधून कधी पोचली जाणार नाही म्हणून म्हणतो बघा कदम

का पहाडी आवाय का चव्हाण बुवा नुसते पेटीवर जरी येऊन बसले तो सूर लावण्याची पद्धत आहे का खूप काही शिकून गेले बुवा कारण त्यांच्यासोबत डबलबारीचे का सामने करता करता बुवा त्यावेळी हे आमने सामने नव्हती नाही का पण त्यावेळी आमका टॉनिकच असा गावला कारण चव्हाण बुवा असतील त्यावेळेचे जोडीदार जे सगळं शक्य झालं ते हरियात बोवायचे नाही का त्यावेळी जोडीदारच असे भेटले जे अनुभवाने दांडगे होते बघा आज दीपक चव्हाण बुवा प्रमोद धुई बुवा अशी झोर मंडळी आज या भजनाचा सामना करता करता आज जोडीला घेतलं या लोकांनी त्यामुळे कुठेतरी आज या भजन क्षेत्रामध्ये बुवा नाव होते आणि अतिशय सुंदर बुवा गावडे बुवा तुम्ही पण खूप प्रामाणिकपणे आज सवांबुआचा शिष्य परिवार आज या ठिकाणी समीर गावडे असतील सचिन सावंत असतील असे अनेक बरेचसे शिष्या बुवाने घडवले नाही का आणि गावडे बुवा तुमचं पण भविष्य उज्वल हो आहे कारण आज साक्षात सौभाग्यवती बुवा ह्याच्यापेक्षा मोठा भाग्य थांबला कारण साक्षात सौभाग्यवती जर आपलं भजन ऐकण्यासाठी बस बुवा बसले असतील तर त्याच्यापेक्षा दुसरं दिवस जो हुआ, हो, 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 हुआ आज जो दिवस बुवा जो खैतरी कॅमेरा तुम्ही कैद करून ठेवा कारण आपण जे भजन करतो बुवा आज समाजामध्ये आपण जातो नाही का पण आपण जे भजन करतो ते माझ्या पत्नीने ऐकावं आपण जे भजन करतो ते माझ्या बहिणीने ऐकावं आपण जे भजन करतो ते माझ्या आईने ऐकावं अशी वाणी बुवा आज आपल्या मुखातून गेली पाहिजे नाही का कारण ह्या समाजामध्ये आपण वावरताना बुवा काही गोष्टी जर आपल्या मुखातून जर चुकीच्या जा गोष्टी जात असतील तर बुवा ते कुठेतरी आपल्याला सांभाळायला जातात हेच आधी शिकलं नाही काय म्हणून म्हणतो बघा

अले जागी दिवस वारसा सारखा आहे नाही आज त्यांच्या कार्यक्रमाला येऊन त्यांची कुठेतरी वावा करणं हे बुवा पण जे सत्य आहे जे सत्य आहे ते बुवा या ठिकाणी बोलून जाणार कारण आज समीर गावडे बुवा असतील आज सचिन सावंत असतील आज गावडे बुवा आमचे असतील अनेक बुवानी शिष्य घडविले आणि एक एक शिष्य म्हणजे हिऱ्यासारखा आहे म्हणून म्हणतोय बघा शेखर That i I'm